आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत उद्या होणार मोठा कार्यक्रम. गुणवंतांचा होणार उद्या सत्कार. तालुका नगर वाचनालयाच्या एकशे पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त बक्षीस वितरण व गुणवंतांचा गौरव हा कार्यक्रम खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत व शुभहस्ते होणार आहे. या कार्यक्रमामध्ये बालवाचन स्पर्धेचे बक्षीस समारंभ व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती नगर वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली. सदर कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक चौदा जून रोजी सकाळी दहा वाजता विटा तालुका नगर वाचनालय, विटा, काशीबाई मुळीक सभागृह, यशवंत नगर, यशवंतराव चव्हाण पुतळ्याजवळ होणार आहे. तरी या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तालुका नगर वाचनालयाच्या वतीने करण्यात आले आहे.